नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे स्थानिक उमेदवाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नगमा समीर खान प्रभाग नऊ ब मधून रिंगणात. बुलढाणा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकांना वेग येऊ लागला असताना शहरातील इंदिरा नगर परिसरातील प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये अनेक वर्षांनी स्थानिक उमेदवार मिळाल्याचा आनंद नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात व्यक्त होत आहे. वंचित, शोषित, गरजवंत यांच्या प्रश्नांसाठी सामाजिक आणि राजकीय पातळीवर सातत्याने लढा देत आलेल्या लढाऊ नेतृत्व नगमा समीर खान यंदा जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. सामाजिक भान असलेल्या आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या नगमा समीर खान यांचा परिसरातील महिलांशी, युवकांशी आणि ज्येष्ठ नागरिकांशी असलेला घनिष्ठ संपर्क तसेच विविध स्थानिक प्रश्नांवरील सततची धडपड यामुळे त्यांच्या उमेदवारीला प्रभागातून उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे. इंदिरानगरमधील पाणीपुरवठा, रस्त्यांची सुसूत्रता, स्वच्छता, महिलांसाठीच्या मूलभूत सोयी, युवकांसाठीच्या सुविधा आणि स्थानिक विकासाच्या प्रलंबित प्रश्नांना नवी दिशा मिळण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अनेक वर्षांनी स्थानिक उमेदवार निवडणूक रिंगणात आल्याने या समस्या प्रभावीपणे मांडल्या जातील, असा विश्वास परिसरातील रहिवासी व्यक्त करत आहेत. प्रभाग नऊ ब मधील मतदारांमध्ये त्यामुळे निवडणूक अधिक रंगतदार होणार हे निश्चित झाले असून नगमा समीर खान यांची उमेदवारी परिसरात चर्चेचा प्रमुख विषय ठरली आहे.